वाडा नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपने स्पष्ट बहुमत मिळवत सत्ता काबीज केली आहे. भाजपच्या रिमा गंधे यांनी 3967 मते मिळवत 972 मतांच्या फरकाने दणदणीत विजय मिळवला आहे. दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना शिंदे गटाचे हेमांगीताई पाटील यांना 2995 मते, तर तिसऱ्या क्रमांकावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या निकिता गंधे यांना 2487 मते मिळाली आहेत. पक्षनिहाय नगरसेवक संख्या: भाजप 11 नगरसेवक, शिवसेना शिंदे गट 3 नगरसेवक, काँग्रेस 1 नगरसेवक, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार ला 1 नगरसेवक. या निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा होत होत आहे ती म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला एकही जागा मिळवता आलेली नाही. खाते सुद्धा उघडता न आल्याने वाडा शहरात राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. वाड्यात भाजपचा वाढता प्रभाव, विरोधकांची घसरण आणि येणाऱ्या जिल्हा परिषद व विधानसभा निवडणुकीत हे संकेत काय सांगतात, हे सर्व आपण पाहणार आहोत पुढील काळात.
आज आपण बघतोय की भारतीय जनता पार्टीची ताकद जी आहे ती आधी होती, ती आजच्या निकालाने अधोरेखित झालेली आहे आणि त्यामुळे वाड्यामध्ये रिमाताईंचा, जव्हारमध्ये पूजाताईंचा प्रचंड मताधिक्याने विजय झालेला आहे. हा कार्यकर्त्यांचा विजय आहे, कार्यकर्त्यांचा एकजुटीचा विजय आहे. त्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी एकजुटीने पूर्ण प्रचारामध्ये सहभाग घेतला, संघटनाची शक्ती दाखवली आणि त्याच्यामुळे मला वाटते पूर्ण कार्यकर्त्यांच्या जोरावर आम्ही प्रचंड मताधिक्याने इथे दोन्ही ठिकाणी विजय झालेलो आहे.
100 वर्ष अशी जुनी जव्हार नगर परिषद होती, आता तुमच्या भाजपच्या ताब्यात आल्याने विकासाचा अजेंडा कसा राहणार?
निश्चितच भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या आधारित काम करते आणि विकासासाठीच आम्ही मतं मागितली आणि जनता जनार्दनाने विकासासाठी आम्हाला मतं दिलेले आहेत. मागच्या वेळी जी 2017 साली वाड्यामध्ये सुद्धा थोडी रुखरुख राहिली होती, पण ती आता पूर्ण कसर आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी भरून काढलेली आहे आणि मोठ्या ताकदीने आम्ही निवडणूक लढली आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या पूर्ण ताकदीमुळे आम्हाला ही निवडणूक सहज सोपी गेली. पूर्ण कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्या जोरावर आम्ही वाड्यामध्ये, जव्हारमध्ये मोठ्या मताधिक्याने आम्हाला विजय मिळालेला आहे.
आता तुमचा विजय झालेला आहे नगराध्यक्ष पदावरती, कसं वाटतंय तुम्हाला?
खूपच आनंदाचा क्षण आहे. सर्वांना खूप या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते सगळे की आपण केलेल्या समाजकार्याचं योग्य मोल मिळतं की नाही आणि ते खरंच वाड्या शहराच्या सर्व जनतेने आम्हाला आमचा जे त्यांच्यावरचा विश्वास आणि त्यांचा आमच्या दोन्ही सार्थ ठरवलेले आहेत आणि आम्ही भरघोस मतांनी जिंकून आलेलो आहोत. ही ईश्वरीय देणगी आहे, एवढंच मी म्हणेन.